नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण आज आलेलो आहे आळंदीमध्ये अ, थोरल्या पादुका येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. हे बघू शकता इथे समोरच हनुमानचं मंदिर आहे आणि साईडला बघा खूप छान प्रकारे असं प्रतिमा वगैरे बनवलेलं आहे. हे आळंदीमध्ये स्थित आहे आणि संत ज्ञानेश्वर यांच्या थोरल्या पादुका जे मंदिर आहे ना ते इथे स्थित अस आहे आणि इथं आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो गाईज. तर बघू शकता अशा प्रकारे हे मंदिर जे बनवलेलं आहे ते खूप मस्त कोरीव काम बनवलेलं आहे आणि हे दत्त भगवानचं मंदिर छोटंसं. आपण आता इथून मस्तपैकी बाहेर पडलेलो आहोत आणि बघू शकता गाईज, तो बाहेरच्या साईडने जर जे मंदिर आहे ते अशा प्रकारे दिसतंय आणि या साईडने पण प्रतिमा वगैरे या साईडला बांधकाम चालू असल्यामुळे सध्या ते बंद होतं, नाहीतर त्या साईडने मी फिरून तुम्हाला दाखवलं असतं. सध्या ते अजून पूर्ण स्टॅच्यूचं काम पूर्ण झालेलं नाहीये, ते पूर्ण झाल्यानंतर तेव्हा साईडून दाखवलं दाखवेल मी तुम्हाला नक्की. आणि बघू शकता गाईज, तर मी आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि समोरच ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमेचं दर्शन घेऊ. हे बघू शकता गाईज, तर किती छान आणि किती सुंदर प्रकारे असं डेकोरेशन केलेलं आहे आणि स्वच्छ आणि सुंदर आहे. बघा वातावरण खूप छान आहे मेडिटेशन करण्यासाठी आणि वरतून बघा किती छान प्रकारे यांनी डेकोरेट केलेलं आहे आणि प्लस भारी एकदम असं कोरीव काम दाख म्हणजे केल्याप्रमाणे दाखवलेलं आहे आणि खूप मस्त आहे. बघा बघू शकता हे दानपेटी वगैरे बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा आणि खूपच मनाला शांती आणि मनाला खूपच छान इथे आल्यानंतर वाटतंय. आणि जर खरंच आपण म्हणजे एक आपली जर भगवंतावर आस्था असेल, प्रेम असेल तर आपल्याला नक्की वेळ लागेल, परंतु सक्सेस आपण जीवनामध्ये नक्की होतो. कारण की आपण तो म्हणतो ना गॉड्स प्लॅन, याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. माझा तर कर्मावर आणि देवावर खूप विश्वास आहे. तर काही जीवनामध्ये जे काही होते ते होऊ द्या, कारण की तुम्ही एक फक्त एक मोहरा आहे आणि बाकी जे काय असेल ते परमेश्वर करतोय, परमेश्वर तुम्हाला फिरवतोय. ह्या गोष्टीचं लक्ष लक्ष असू द्या, कारण की जे होतं आयुष्यामध्ये ते चांगल्यासाठीच होते, हे लक्षात ठेवा. हे बघा बघू शकता गाईज, हे खूप छान प्रकारे असं मंदिर डेकोर केलेलं आहे आणि खूप प्रकार छान प्रकारे असं मंदिर बनवलेलं आहे. आणि इथं मनाला शांती तर मिळतेच, मनाला शांती आनंद सर्व आपलं असं वाटतं की इथे स्वर्ग असल्यासारखं आहे असं वाटतंय. खरंच बघू शकता गाईज, मला तर म्हणजे मनातून खूप छान प्रकारचं वाटलं आणि खूप छान. आता आपण हे बघू शकतो या साईडला एक मंदिर आहे, हे तिथे पण जायचं आपल्याला, साईबाबाचं मंदिर. हे बघा साईबाबाच्या मंदिरापासून असं दिसतं ते मंदिर आपलं जे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. आता रस्ता क्रॉस करून त्या ब्रिज खालून मी आता आलेलो आहे आणि इथं साईबाबाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर आहे. शिर्डी साईबाबाचं मंदिर पण इथे खूप छान प्रकारे त्यांनी म्हणजे बनवलं आहे. आता सध्या काम चालू आहे त्याचं असं मला माझा मित्र म्हणत होता, म्हणून मी सध्या ते बघण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता गाईज, पूर्ण एकदम छान प्रकारे प्रवेशद्वार बनवलेलं आहे आणि आता हे बघू शकता नंदी महाराज आहे आपल्या इथे आणि छान मुलं, छोटीशी मुलं खेळतायत बघू शकता. ही म्हणजे नंदी महाराजांची ही खासियत आहे की त्यांना सर्व प्रेम करतात, लहानपणा लहान बालकापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत.
आणि बघू शकता, मी आता आलेलो आहे मंदिरात, आता मी प्रवेश करत आहे. या साईडून आपण प्रवेश इन म्हणजे एंट्री करतो आपण. हे बघू शकता गाईज, किती छान आणि किती सुंदर स्वच्छ प्र-, प्रमाणे इथे सध्या व्यवस्था केलेली आहे. आता बघू शकता, हा आहे आपलं साईबाबाचं मंदिर. आतमध्ये आपण प्रवेश करू, साईबाबाचं दर्शन घेऊ आणि मग पुढे आपण वाटचाल करू. तर हे बघू शकता, ही साईबाबाची प्रतिमा, श्रद्धा आणि सबुरी. हे आपली श्रद्धा म्हणजे आम्ही म्हटलं ना मागं तुम्हाला, म्हणजे सब आपली आस्था असली पाहिजे. आस्था म्हणजे श्रद्धा, खांद्यावर कोणाही भगवंतावर आपली श्रद्धा असली पाहिजे. आणि संयम, संयम सबुरी म्हणजे संयम बाळगला पाहिजे. कुठलाही काम असेल ना तर संयमाने काम होत असतं. माणसाच्या जीवनामध्ये संयम असेल ना तर कुठलीही गोष्ट साध्य होते. श्रद्धा असावी, संयम असावा आणि कर्मावर विश्वास असावा. प्रत्येक गोष्ट आपण आयुष्यामध्ये करू शकतो. यामध्ये आपलं कर्मावर जर विश्वास असेल आणि प्लस आता जे लोक चुकीचं काम करून आजपर्यंत कधी बघितलं का तुम्ही कुठला राजकारणी माणूस साधा आणि सिंपलपणे मृत्युमुखी पडला? अरे तो पूर्णपणे फेडून मरतो. का? कारण की त्यांनी गोरगरिबांना लुटलेलं असतं. हे बघू शकता, ही महादेवाची पिंड आहे. या महादेवाच्या प्रतिमेचं दर्शन घेतलेलं आहे. आता मी सध्या म्हणजे बघू शकता खूप छान प्रकारे असं म्हणजे प्रत्येक महादेवाच्या वरती एक हे ठेवलेलं असतं बघा, पाणी छोटंसं असं थेंबा थेंबाने गळतं, त्याचं एक महत्व आहे. आणि बघू शकता साईबाबाचं मंदिरामधून मी आता इथून बाहेरून म्हणजे बाब साईबाबाच्या मंदिरातून आतमधून फिरून एक प्र एक फेरा पूर्ण करून बाहेर यावं लागतं. म्हणून मी तसं परत महादेवाच्या मंदिरात जाऊन तसं एक फेरा बाहेर करून आलेलो आहे. आणि बघू शकता आता या साईडवरून समोर महादेवाचं म्हणजे गणपतीचं मंदिर वगैरे, देवीचं मंदिर असं वेगवेगळ्या प्रकारचं बनवलं आहे. ही बघा साईबाबाची पालखी आहे आणि ते बघू शकता वेग म्हणजे खूप छान प्रकारे असं साईबाबाचं मंदिर पण इथं छोटंसं पण साईबाबांची प्रतिमा इथे ठेवलेली आहे. हे बघू शकता साईबाबाचे जे म्हणजे अं, इथे साईबाबांनी इथे जे काही हे केलं होतं ना आळंदीमध्ये, त्यांचं पण लिहिलेलं आहे त्याबद्दल. आणि ही साईबाबाची छोटीशी प्रतिमा आहे, खूप छान प्रकारे सजवलेली आहे. आणि बघू शकता हे आता बाहेर आलेलो आहे मी. आता बाहेर इथे पण गणपती बघा, गणपती जेवढे पण गणपती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे तेवढ्या सर्वांचे इथे मयुरेश्वर आहे बघा मोरेगावचं. इथे म्हणजे प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे गणपती जे आहेत ते ठेवलेले आहेत. आणि खूप छान प्रकारे त्यांची डेकोरेशन केलेलं आहे, सजावट केलेली आहे आणि प्लस खूप छान प्रकारचे सुंदर आणि स्वच्छ असं वातावरण इथे निर्माण केलेलं आहे. आणि मंदिर पण खूप छान आणि सुंदर आहे. तर बघू शकता आता इथे पण देवीचं मंदिर आहे. इथं इथं पण म्हणजे पुरुषांसाठी महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या दर्शनाची लाईनसाठी त्यांनी वेगवेगळे रूम बनवले आहेत आणि छान सुंदर असं डेकोरेशन या मंदिराचं केलेलं आहे. ही आपली आई बघा, आईचं दर्शन केलेलं आहे आता. आणि इथून पुढं बघू शकता म्हणजे खूप असं काचेचं पण त्याला हे दिलेलं आहे. या साईडचं प्रभू राम आणि लक्ष्मण आणि माता सीताचं मंदिर हे जे वेगळं आहे, तर आपण इथे पण दर्शन करण्यासाठी जाणार आहोत. आणि इथे जे आहे इथं भवन आहे, म्हणजे इथे जेवणासाठी वगैरे सुविधा लोकांची केली जाते, येणाऱ्या भाविकांची. बघू शकता आता मी या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता यामधून मी दर्शन नक्कीच आतमध्ये जाऊन दर्शन करेन. आणि बघू शकता म्हणजे खूप मला एक गोष्ट म्हणजे अशी आवडते की स्वच्छ आणि सुंदर वातावरण ज्यावेळेस आपण बघतो किंवा ज्यावेळेस मनाला आपली मनस्थिती खूप स्ट्रॉंग होते आणि खूप असं मेडिटेशन करण्याचा अनुभव म्हणजे आपण घेतो. तर बघू शकता काय जिथं म्हणजे जेवणाची जी काय असेल ती व्यवस्था केली जाते. हे आता मी मंदिरामधून शूट केलेलं आहे. आणि असं खाली ज्यावेळेस येतो त्यावेळेस इथं साईडला दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि इथं म्हणजे जेवणाची खूप आणि स्वच्छता वगैरे सर्व गोष्टीमध्ये खूपच छान. मला तर असं वाटलेलं आहे की म्हणजे एकदम सुंदर आणि एकदम भारी. तर बघू शकता ही आपल्या मंदिरांची खासियत असते. आणि ज्यावेळेस आपण हिंदू धर्माचं पालन करतो त्यावेळेस आपल्याला खरंच मनामध्ये आनंद निर्माण होतो. असा एकमेव धर्म आहे की जो कधी हिंसा करायचं शिकवत नाही, तो म्हणजे हिंदू आणि सनातन धर्म. आपण आपल्या धर्माबद्दल निकष्ट आणि आपल्या धर्माबद्दल एक कट्टर राहो, हीच म्हणजे माझं म्हणणं आहे की बाबा कसा कोणाही आपण धर्माचा भेदभाव वगैरे करत नाहीये, परंतु आपला सनातन धर्म आपल्याला हाच शिकवतो की कुणाही जातीला किंवा धर्माला आपण द्वेष द्यायचा नाही किंवा कुठल्याही धर्माला कमी लेखायचं नाही. परंतु माझ्या धर्मामध्ये म्हणजे किंवा आपल्या धर्मामध्ये एक गोष्ट आहे की हिंसा आपण करत नाही, हीच महत्त्वाची बाब. आणि खूपच छान प्रकार म्हणजे असं आपल्यामध्ये जी काही आपली पूर्वजांनी केलं किंवा आपले जे काही महाभारत अशा वेगवेगळ्या प्रकारे ग्रंथ आहे, शिवपुराण असेल, अथर्ववेद असेल, यजुर्वेद असेल, ऋग्वेद असेल, सामवेद असेल, हे प्रकारचे वेद, शिवपुराण वगैरे हे ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखे तुम्ही वाचा, मी वाचलेलं आहे आणि खरंच म्हणजे आपल्या धर्माबद्दल एक खूप छान प्रकार लिहिले आहे. आणि आजपर्यंत कधी हिंदू धर्म हिंसा करत नाही आणि कधी हिंसाच्या बळी पण पडत नाही. परंतु सध्या आता जे काही वा वातावरण, जे काय कल्चर, जे कलियुगमुळं थोडे बिघडलेलं आहे, लोक नॉनव्हेज खात आहेत, जीवाची हत्या करताय स्वतःच्या स्वतःच्या सुखासाठी किंवा स्वतःच्या जिभेच्या चवीसाठी, असं करू नका. कारण की प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला जगण्यासाठी परमेश्वराने एक संधी दिलेली आहे आणि प्रत्येकाचं आपलं आपलं मन असतं, तसं मनाप्रमाणे जगू द्या. हे बघू शकता ते बस स्टॉपवर आलो, इथून मी आता माझ्या परत रूमवर जाणार आहे. Thank you so much guys.